कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मंगळवार दिनांक चार जून रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीची तयारी पूर्ण झाली असून त्यासाठी सर्व प्रशासकीय आणि निवडणूक यंत्रणा सज्ज असून निकाल दुपारपर्यंत जाहीर होण्याची शक्यता जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी व्यक्त केली आहे.
ते भुवनेश प्रताप सिंग ते आज येत आहे संध्याकाळी. आता सिंधुदुर्ग जे आहे, तीन असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी जे सिंधुदुर्गचे आहे त्यांच्यासाठी मॅडम आलेले आहे श्रीमती रेवती, ते तमिळनाडू कॅडरचे आहे, एस सी एस दोन हजार तेरा बॅचचे आहे. तो हे यांच्याकडे तीन असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे, ते कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडीचे मॅडम परीक्षण करणार आहे आणि रत्नागिरीचे जे आहे ते भुवनेश प्रताप सिंग ते करणार आहे. सो आता मॅडमच्या समक्षामध्ये आपण त्यांना मराठी येत नाही त्यामुळे आपण अंग्रेजीमध्ये ब्रीफ केलं. आता सेकंड रँडमायझेशन जे आहे आपण प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि third randomization of polling personnel जे आहे ते आपण चार तारीखला सकाळी पाच वाजता आपण स्ट्रॉंग रूम, काउंटिंग रूम जे आहे तिथे आपण हे करणार आहे पाच वाजता चार तारीखला. आता दुसरं जे आहे आपले टपाली मतपत्रिका जे आहे ते जिल्हा कोषागार कार्यालयामध्ये आता तिथे आपण सुरक्षा सिक्युरिटी मेजर्स आपण सर्व घेऊन तिथे आपण ठेवलेले आहे. तर यांचे टपाली मतपत्रिकाचे जे हालचाल आहे ते आपण चार तारीखला सकाळी सहा वाजता आपण तिथे घेऊन येणार आहे. ओके. आणि दुसरं जे आहे सहा ते साडेसहा सात पर्यंत आपण उमेदवार असेल किंवा त्यांचे प्रतिनिधी आहे त्यांना आपण परमिशन देणार आहे. आता प्रतिनिधी किती आहे ते मी तुम्हाला नंतर सांगतो, त्यांचे आकडे आहे, कॅन्डिडेटनी हे आकडे मी तुम्हाला देतो. सात वाजता शार्प आम्ही स्ट्रॉंग रूमचे सर्व जे दरवाजे आहे ते उघडणार आहे. त्यामध्ये ऑब्झर्वर मॅडमचे समक्ष, जनरल ऑब्झर्वर असेल, मी असेल, कॅन्डिडेट्स कोणी आले कॅन्डिडेट्स समक्ष, पोलीस विभागचे सर्वांच्या समोर आम्ही हे सात वाजता उघडणार आहे. आणि सात सात ते आठ पर्यंत आमचे जे पूर्ण प्रक्रिया जे आहे ते रेडी जे करायला पाहिजे, तयारी जे ठेवलं पाहिजे ते आम्ही सात ते आठच्या दरम्यान आम्ही हे तयारी ठेवणार आहे. आणि शार्प आठ वाजता जे आहे ते मतमोजणी प्रक्रिया जे आहे ते सुरू होणार आहे. तर यामध्ये ईटीपीबीएसच्या सैनिकांच्या जे मतमोजणी आहे किंवा आपले टपाली मतपत्रिका आहे ज्यामध्ये होम वोटिंग आहे किंवा फॅसिलिटेशन सेंटर आहे किंवा पीव्हीसी आहे किंवा इतर जिल्ह्यामध्ये काम करत असलेले आपले जिल्ह्याच्या नागरिकांनी वोट केलेले आहे ते सर्व. आणि तिसरा भाग आहे आपले कंट्रोल युनिट आणि फॉर्म सेव्हन्टीन सी जे आपण स्ट्रॉंग रूम वरून घेऊन येतो त्यांच्या सुद्धा आपण आठ पासून सुरुवात करणार आहे.
की मी प्रत्यक्ष कमीत कमी आतापर्यंत दहा प्लस वेळ गेलेलो आहे. किशोर तावडे साहेब सुद्धा आलेले, एस पी साहेब सुद्धा गेलेले आहे. आमचे जे डेप्युटी डीओ आहे ते प्रत्येक दिवशी ते गेलेले आहे. डेप्युटी डीओ आणि आमचे ए आर ओ रत्नागिरी सगळे ते गेलेले आहेत. ते दोघी एव्हरी डे ते तिथे होते. आणि असं आहे की त्यामध्ये कॅमेरा जे आहे ते स्ट्रॉंग रूमच्या आत नाही आहे. सो we should understand, ते बाहेर आहे. आणि स्ट्रॉंग रूम मध्ये जे मशीन्स आहेत त्यांच्या सुरक्षा जे आहे त्यांच्यासाठी थ्री टियर सिस्टम आहे. त्यामध्ये सीएपीएफ आहे, ते ट्वेंटी फोर बाय सेव्हन त्या दारावर उभे असतात, ते बसत सुद्धा नाही. तुम्ही कधी बघू शकतो, त्यांना आपण चेअर सुद्धा दिले नाही, ते चेअर घेत सुद्धा नाही. तीन तीन तासाच्या ड्युटी आहे, ते तीन तीन तास उभे राहतात, ते कधी बसत नाही. आणि ट्वेंटी फोर बाय सेव्हन त्यांचे. त्यानंतर आपले रेग्युलर एस आर पी एफ चे आहे, त्यानंतर आपले रेग्युलर जिल्हा पोलीसचे आहे. तर ती टियर थ्री टियर सिस्टम मध्ये कुठल्याही प्रकारची अडचण नाही.
रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी मतमोजणीची पद्धत कशी असेल याबाबतची सविस्तर माहिती दिली.
घेतलेलं आहे की पोस्टल बॅलेटचे जे आहे ते बारा टेबल्स आहे. आपले ईटीपीबीएस आहे सर्व्हिस वोटर्सचे तर तीन टेबल्स आहे आणि हे दोन्ही मिळून पंधरा आहे. आणि प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीसाठी मॅक्झिमम चौदा टेबल ठेवा म्हणून ईसीआयचे गाईडलाईन्स आहे. आपण चौदा इंटू सहा हे चौऱ्याऐंशी टेबल्स आपण ठेवलेले आहे आणि हे पंधरा आहे. सो टोटल टेबल्स आपण बघितलं नाईन्टी नाईन टेबल्स आपले होतोय. ओके, तर आता आरडीसी साहेबांनी जे ब्रीफिंग दिलेलं आहे त्याप्रमाणे आपण हे जे जे मॅनपॉवर पाहिजे हे सगळे प्रत्येक टेबलवर जे आपण डिप्लॉय केलेले आहे त्यासाठी आपण टोटल चारशे आठ लोकांची नियुक्ती केलेली आहे. आणि यांच्या पहिला जे आपण रँडमायझेशन केलं होता ते आपण चोवीस पाच रोजी केलेलं आहे. आणि दुसरा जे रँडम सॉरी हा नाही मी चुकीचं सांगितलं, पहिलं रँडमायझेशन जे आहे ते एकवीस पाच ला केलेलं आहे आणि दुसरं रँडमायझेशन आज झालेलं आहे. ओके, आता त्यानंतर जे राऊंड्स आहे प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीचे जे राऊंड्स आहे ते चिपळूणचे चोवीस राऊंड्स होणार. चोवीस वेळी ते स्ट्रॉंग रूम वरून येणार आहे, चौदा चौदा टेबल्स चौदा चौदा कंट्रोल युनिट घेऊन येणार आहे. असं चोवीस वेळी चिपळूणचे आहे, रत्नागिरीचे पंचवीस आहे, राजापूरचे पंचवीस राऊंड्स आहे, कणकवलीचे सुद्धा पंचवीस राऊंड आहे. तो रत्नागिरी, राजापूर, कणकवलीचे हायेस्ट आहे, यांचे पंचवीस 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 राऊंड्स आहे.
कुडाळचे सर्वात कमी आहे, वीस राऊंड्स आहे आणि सावंतवाडीचे जे आहे ते बावीस राऊंड्स आहे. तर टोटल जे राऊंड्स आहे ते आपण एक हजार नऊशे बेचाळीस पोलिंग स्टेशनसाठी एकशे चाळीस राऊंड्स आपण करतो. तर दोन मेन जे प्रमुख उमेदवार होते त्या पूर्ण प्रक्रियेमध्ये दोघांच्या वतीने एकशे पाच एकशे पाच आपल्याला भेटलेले आहे. म्हणजे आपल्या टेबलचा आहे नाईन्टी नाईन निन्याण्णव आहे आणि त्यांच्या प्रतिनिधीची यादी एकशे पाच एकशे पाच आलेली आहे. आपण त्यांना आयडी कार्ड त्यांना सगळे आपण पूर्ण जे आहे केलेले आहे. बाकी लोकांकडून सुद्धा आलेले आहे तेरा पंधरा असं असं प्रत्येकांचे आलेले आहे. आता काउंटिंग स्टाफ जे आहे ते टोटल टोटल जे टोटल जे काउंटिंग टेबल्सवर सोडून बाकी जे अधिकारी कर्मचाऱ्यांची निवडणूक म्हणजे नेमणूक केलेली आहे ते एक हजार एकशे अठ्ठावन्न आहे. म्हणजे अकराशे पन्नास आम्ही इतर कर्मचारी घेतलेले आहे. आता प्रशिक्षण जे दिलेले आहे या काउंटिंग प्रशिक्षण ते प्रथम प्रशिक्षण आम्ही दिलेले आहे चोवीस पाच ला, मी चुकलो होतो त्यावेळी हे आहे. प्रथम प्रशिक्षण चोवीस मार्च ला दिलेलं आहे, द्वितीय प्रशिक्षण तीस मे ला दिलेलं आहे आणि थर्ड प्रशिक्षण जे आहे ते उद्या आहे. ओके, उद्या आम्ही तिथे स्ट्रॉंग रूम वरच त्या सगळ्यांना आम्ही प्रशिक्षण देणार आहे. आता मी मॅडमचे आणि दुसरे ऑब्झर्वर साहेबांचे मी नाव सगळे सांगितलेलं आहे. आता फायनली आपण सर्व तुम्ही all your all welcome. Media centre आहे आणि तुम्हाला एक आम्ही घेऊन जातो, तुम्हाला दाखवतो, पण मोबाईल हे सगळे अलाउड नाही आहे. बट आम्ही जे आयडीज दिलेले आहेत ते तुम्ही डिस्प्ले करून घ्या, तुम्हाला ते अलो करून घ्या. मोबाईल्स मीडिया सेंटरला अलो आहे पण प्रत्यक्ष त्यामध्ये अलो नाही आहे.
सात मे रोजी पार पडलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात एकूण किती मतदार होते, किती मतदान झाले होते, किती महिला आणि किती पुरुषांनी मतदान केले होते याबाबतची सविस्तर माहिती जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी या देवेंद्र सिंग यांनी पत्रकारांबरोबर बोलताना दिली.
एप्रिल पर्यंत आपली जे टोटल वोटर संख्या होती ते चौदा लाख एकावन्न हजार सहाशे तीस होती. म्हणजे आपले सिंधुदुर्गचे तीन असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आणि रत्नागिरीचे तीन असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी, टोटल सहा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीच्या चौदा लाख एकावन्न हजार सहाशे तीस होतं. आणि यापैकी पुरुष जे आहे त्यांचे वोटर्सची संख्या सात लाख चौदा हजार नऊशे पंचेचाळीस आहे आणि महिलांच्या जे आहे ते सात लाख छत्तीस हजार सहा सहाशे त्र्याहत्तर आहे. ओके, आणि थर्ड जेंडर जे आहे इतर ते बारा आहे. आणि यापैकी जे वोट केलेले आहे त्यांची संख्या आहे नऊ लाख सात हजार सहाशे अठरा. ओके, तर यामध्ये आपले महिला वोटर्स जे आहेत त्यांची संख्या आहे चार लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे तेरा आणि मेल वोटर्स जे आहे ते त्यांची संख्या आहे चार लाख एकोणसाठ हजार एकशे चार आणि हे जे थर्ड जेंडर आहे ते बारा पैकी एक वोटरांनी, फक्त एकांनी मतदान केलेलं आहे. सो आपण वोटिंग पर्सेंटेज मध्ये बघितलं तर आपले टोटल वोटिंग पर्सेंटेज जे आहे ते बासष्ट पॉईंट पाच दोन टक्के आपले वोटिंग झालेलं आहे. ओके, यापैकी महिलांचे जे वोटिंग आहे ते साठ पॉईंट पाच एक टक्के आपले महिलांचे वोटिंग झालेले आहे महिला वोटर्सच्या, आणि पुरुष वोटर्स जे आहे ते चौसष्ट पॉईंट दोन एक टक्के आपले मेल वोटर्सचे आहे आणि इतरचे नऊ पॉईंट झिरो नाईन टक्के आहे, because ते बारा पैकी एक म्हणजे नियरली दहा टक्के आपण हे करू शकतो. आता आम्ही यामध्ये टपाली मतपत्रिकाचे वोट जोडले नाही आहे, ठीक आहे, ते जवळपास झिरो पॉईंट आठ टक्के त्यांचे जवळपास येतो. म्हणजे आपण बघितलं आपले सिक्स्टी थ्री पॉईंट फोरच्या जवळ आपले टोटल पोलिंग पर्सेंटेज आहे. आता टपाली मतपत्रिका जे आहे त्यामध्ये आपण मतदान सुविधा केंद्रात मतदान झाले म्हणजे ज्या दिवशी आपण डिस्पॅच केले होते त्या दिवशी जे आपले एम्प्लॉईज यांनी वोट केलेले आहे ते असे पाच हजार सहाशे शहाण्णव आहे, five thousand six hundred ninety six आहे. गृहभेटद्वारे ज्यांनी मतदान केलेले आहे ते आहे दोन हजार आठशे एक्क्याऐंशी आहे. आणि पीव्हीसी टपाली मतदान हे दोन ठिकाणी आपण दिले होते, कुडाळमध्ये दिलं होतं आणि एक आपण आपले ऑफिसमध्ये दिलं होतं. इथे तीनशे तेरा आहे, म्हणजे ज्या ड्रायव्हर शेवटच्या दिवशी शेवटच्या दोन दिवसामध्ये ज्यांनी मतदान केलेलं आहे त्यांच्या. आता जे सैनिक आहे जे आपले सीमावर तैनात आहे त्यांना ईटीपीबीएस म्हणजे ऑनलाईनद्वारे आपण हे पाठवलं तर त्यामध्ये आपले एक हजार पस्तीस होते टोटल. तो एक हजार पस्तीस पैकी आपल्याला एक जून पर्यंत जे आहे ते चारशे पाच आपल्याला परत आलेले आहे, ठीक आहे. आणि इतर लोकसभा मतदारसंघातून जे आपले जिल्ह्याचे आहे त्यांनी तिथून आपले वोट केलेले आहे, असे साठ लोक आहे. तर यांचे आपण टोटल बघितलं तर नऊ हजार तीनशे पचपन आपले इथे आहे. तो नियरली एक पॉईंट पंच्याहत्तर किंवा पॉईंट ऐंशी जे मतदान टक्के आहे इथे जोडतोय. तर sixty two point five two आणि इथे पॉईंट आठ तर सिक्स्टी थ्री पॉईंट फोरच्या जवळ आपला टोटल वोटिंग पर्सेंटेज आहे. आता यामध्ये दोनशे पासष्ट चिपळूणच्या सत्तावन्न पॉईंट चार सहा इतकी आहे, रत्नागिरीचे साठ पॉईंट सात एक आहे, राजापूरचे साठ पॉईंट तीन चार आहे, कणकवलीच्या सहासष्ट पॉईंट झिरो एक आहे. कुडाळच्या पासष्ट पॉईंट आठ सहा आहे आणि सावंतवाडीचे जे आहे ते सहासष्ट पॉईंट चार नऊ आहे. ओके, तर या आता यापैकी काही शंका असेल तुम्ही विचारा, काही आकडे पाहिजे असेल विचारा. अदरवाईज हे रेडी रेफरन्स आम्ही ठेवलेला आहे. आता प्रेस कॉन्फरन्स नंतर हे जे माहिती आम्ही ग्रुपमध्ये टाकतो, ॲज it is आम्ही तुम्हाला देणार आहे.
दरम्यान मतमोजणी दरम्यान कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये म्हणून सर्वत्र कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली आणि त्या दिवशी विजयी मिरवणूक काढण्यास मात्र बंदी असल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं.
आपल्याकडे सिद्धिविनायक लॉन्ड्री आणि पॅराडाईज कंपनी समोरील जो रस्ता आहे त्या ठिकाणी जे अपक्ष, बहुजन पार्टी, बहुजन मुक्ती पार्टी, बहुजन वंचित बहुजन आघाडी, अपक्ष आणि इतर यांना ती जागा आम्ही दिलेली आहे. त्यानंतर जे रिजनल रेल्वे मॅनेजर यांचं कार्यालय आहे त्याच्या समोरचा जो पॉईंट आहे त्या ठिकाणी बॅरिकेटिंग केलेलं आहे. जिथे एक आम्ही जागा आयडेंटिफाय केलेली आहे तिथे बीजेपी आणि त्यांच्या सर्व ज्या पार्टीज आहेत त्याच्या पदाधिकारी आणि कर्म कार्यकर्त्यांसाठी ती जागा निश्चित केलेली आहे. आणि उबाठा गटासाठी आपण तो जो गेल्या वर्षी जो पॉईंट होता त्याच ठिकाणी आपण ठेवलेला आहे. मी सांगतो तुम्हाला तो पॉईंट. बरोबर आहे, बरोबर आहे, त्या ठिकाणी तो ठेवलेला आहे. त्याची मी प्रेस नोट आम्ही देत आहोत, सर्वांना दिलेली आहे. पार्किंगची व्यवस्था कुठे करायची याच्याबद्दलची सुद्धा विस्तृत योजना तयार केली आहे. आपल्याला सुद्धा जे पार्किंग आम्ही दिलेले आहे, आपल्याला सकाळी त्या दिवशी थोडंसं वॉकिंग करावं लागेल, दोनशे तीनशे मीटर आपल्याला वॉकिंग करून जावं लागेल वाहनं पार्क करून. तशा प्रकारची व्यवस्था आम्ही केलेली आहे. नाश्त्याची व्यवस्था स्वखर्चाने करण्यात येईल, सर्वांना व्यवस्था आहे.
ते सकाळी आम्हाला.
बरं, सगळ्यात महत्वाचा भाग जो आहे, आम्ही त्या दिवशी सर्व राज्यभरामध्ये असं डिसिजन पोलीस विभागाने घेतलेला आहे. मतमोजणी झाल्यानंतर विजयी मिरवणूक काढण्याची प्रथा असते, परंतु राज्यभरामध्ये पोलीस विभाग फार व्यस्त असल्यामुळे बंदोबस्त देणं शक्य होणार नाही, म्हणून राज्यभरामध्येच कुठेही विजयी मिरवणुकांना परवानगी देण्याचं धोरण ठेवलेलं नाही. त्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा चार तारखेला आम्ही विजयी मिरवणुकांना परवानगी देणार नाही आहोत. पाच तारखेनंतर त्यानंतर आम्ही मात्र आमच्या बंदोबस्ताची उपलब्धता, त्याचं सगळं नियोजन पाहून त्यानंतर आम्ही विजयी मिरवणुकांना परवानगी देणार आहोत. पूर्ण जिल्हाभरामध्ये आम्ही बंदोबस्त तैनात केलेला आहे. जिल्हाभरातले जे एंट्री पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी नाकाबंदी, त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी गस्त असणार आहे, काही ठिकाणी हॉटेल लॉजेस चेकिंग, या सगळ्या उपाययोजना आम्ही त्या त्या दिवशी करणार आहोत. आणि मला खात्री आहे की या जो बंदोबस्त आहे तो अतिशय चोखपणे आणि व्यवस्थितपणे पार पार पाडला जाईल. Thank you.
Sir, उद्या संध्याकाळपासून सिंधुदुर्गातनं मोठ्या प्रमाणावर आमदार वगैरे लोक रत्नागिरीत येणार आहेत, त्या दृष्टीने काही आपण तयारी करू?
मी सांगितलं ना की आपल्या जिल्ह्याचे जे एंट्री पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी नाकाबंदी आम्ही नेमलेली आहे. त्या ठिकाणी वाहनांची कसून तपासणी केली जाणार आहे. हॉटेल लॉजेस चेकिंग सुद्धा आम्ही उद्या सुद्धा रात्री आम्ही करणार आहोत की कोणी बाहेरील व्यक्ती आहेत का, कुठल्या प्रकारचा ज्यांचं काही जुनी क्रिमिनल हिस्ट्री आहे का, अशा लोकांची आम्ही तपासणी करणार आहोत.
नवही उमेदवारांना विशेष संरक्षण दिलं जाणार आहे का मतमोजणीच्या दिवशी?
त्यांना ऑलरेडी संरक्षण ऑलरेडी संरक्षण त्यांना आहे.
आवश्यकता आहे का?
ज्यांनी मागणी केली त्यांना संरक्षण दिलं उमेदवारांना.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.